स्वागत आहे तुमचे SHIGHRATA'S KITCHENमध्ये. पावसाळ्याचे दिवस आहेत आणि मस्तपैकी पाऊस पडून गेलेला आहे. सगळीकडे अगदी हिरवंगार झालेलं आहे, आल्हाददायक वातावरण झालेलं आहे. मस्त अशी थंडगार हवा सुटलेली आहे, पक्ष्यांचा चिवचिवाट होत आहे आणि अशा ह्या गारगार आणि थंडगार वातावरणामध्ये आपल्याला मस्त गरमागरम भजी खायला कोणाला आवडणार नाही. आणि भजीचा अगदी वास जरी आला आपल्याला तरी अगदी आपल्याला ती खाण्याची इच्छा होते. तर आज भजीचाच मस्तपैकी बेत केलेला आहे. आपण वेळ न घालवता लगेच आपण रेसिपी चालू करू. आता मी इथे पाव किलो कांदे घेतलेले आहेत. प्रथम आता मी बेसन एक वाटी बेसन घेऊन ते चाळून घेतलेलं आहे आणि कांदा आपल्याला उभा कापून घ्यायचा आहे आणि हाताने व्यवस्थित तो सुट्टा करून घ्यायचा आहे, क्रश करून घ्यायचा आहे आणि त्यालाच लगेच मीठ लावून परत चोळून घ्यायचा आहे. आणि ओवा पण त्याच्यामध्ये हातावर क्रश करून मी घातलेला आहे. ओवा, कोथिंबीर, आता हे सगळे जिन्नस, मीठ आपल्याला परत एकदा कांद्याला चोळून घ्यायचे आहे. त्याचा फ्लेवर सगळा भज्यांमध्ये उतरतो आहे. ही कृती खूप महत्त्वाची आहे, त्याच्यामुळे भजी तुमची अतिशय टेस्टी होणार आहे आणि खूप सारं पाणी सुटतं. आपण ही प्रोसेस एक दोन तीन मिनिट केली की कांद्याचा, कोथिंबीरीचा भरपूर पाण्याचा अंश असतो, तो पाणी रिलीज होतं. आणि पहा या पद्धतीने सगळा कांदा आपला मोकळा झालेला आहे. आता त्यामध्ये हळद, लाल तिखट, तिखटाचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार घ्या. आता हाताची आग होऊ नये म्हणून मी हलक्या हलक्या हाताने मी बोटाने फक्त तिखट आणि हळद चोळून घेतलेली आहे. आता त्याच्यामध्ये तांदळाची पिठी घातलेली आहे दोन तीन चमचे आणि लगेच आपल्याला बेसन थोडं थोडं करत आपल्याला घालायचं आहे, एकदम बेसन घालायचं नाही. सुरुवातीला पाण्याचा वापर न करता या पद्धतीने पीठ मळून घेतलेलं आहे. नंतर थोडं थोडं पाणी घातलेलं आहे आणि या पद्धतीने हे मिश्रण मी तयार केलेलं आहे. अगदी खूप घट्ट नाही आणि खूप सैलसर नाही, या पद्धतीने मी पीठ हे तयार केलेलं आहे. आणि आपलं तेल व्यवस्थित तापले का नाही हे चेक करण्यासाठी चमच्याच्या साहाय्याने एक भजी सोडलेली आहे. तुम्ही हवं तर चमच्यानेही सोडू शकता, खूप छान पद्धतीने सोडता येतात. तर आपलं तेलही छान तापलेलं आहे. आपल्याला एकदम कडकडीत असं गरम करून घ्यायचं नाही तेल, फक्त व्यवस्थित तापलेलं असावं. तर आता या पद्धतीने मी हाताने ही भजी सोडून घेतलेली आहे. आणि ही भजी आहे ती अगदी कुरकुरीत किंवा खूपच क्रिस्पी, जशी की कांदा भजी असते, खेकडा भजी, त्या पद्धतीची ही भजी नाही. आपण सणाला करतो त्या प्रकारची ही भजी इथे मी केलेली आहे. कमी तेलकट झा होतात ही भजी या पद्धतीने केली की, कारण इथे मी तांदळाचा वापर केल्यामुळे ते अजिबात तेलकट होत नाहीत, क्रिस्पी होतात आणि सोडा तर अगदी नावाला घातलेला करून उलटपलट करायची आहे आणि मस्त सोनेरी कलरवरती ही भजी आहेत ती आपल्याला तळून घ्यायची आहे.
बाजू
घरात अगदी घमघमाट या भज्यांचा सुटलेला आहे आणि या कलरवरतीच आपल्याला सर्व भजी ही तळून घ्यायची आहे. आता ही एका ताटामध्ये काढून घेऊ. इकडं खाणं वरचेवर चालूच आहे आणि कढईतली भजी लगेच प्लेटमध्ये. आणि भजी हा असा प्रकार आहे की अगदी आपण पूर्वतयारी न करता सुद्धा दहा मिनिटात प्लेट तुमच्या हातामध्ये असणार आहे. इतकी ही झटपट आपली ही डिश होते. आणि पावसाळ्यामध्येच आपल्याला अशा ह्या डिश असतात त्या खाव्याशा वाटतात अगदी मनापासून. तर नक्की करून पहा, लाईक कमेंट करा, चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.